वर्गसमीकरण 2.4 सराव आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सूत्र आता 2.4मध्ये काय दिलेलं आहे, दिलेलं वर्गसमीकरण हे सूत्राच्या सहाय्याने सोडवा. तर त्याच्या अगोदर आपल्याला सूत्र कोणतं आहे बघायचं आहे. ते सूत्र आहे minus b plus minus under root b square minus 4ac divided by 2a. हे फॉर्म्युला आहे आणि या फॉर्म्युल्यामध्ये किमती ठेवून आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे. आणि हेच जर तुम्हाला अल्फा आणि बीटामध्ये जर दर्शवा म्हटलं तर काय येते, alpha equal to minus b plus under root b square minus 4ac divided by 2a आणि beta equal to minus b minus under root b square minus 4ac divided by 2a. तर बीटा म्हणजे फक्त इथं मायनस येते आणि अल्फा म्हणजे प्लस येते. तर अशा प्रकारे फॉर्म्युला आहे. आता 2.4 या फॉर्म्युल्यावर, एकाच फॉर्म्युल्यावर आधारित आहे पूर्ण. तर ते कसं सोडवायचं बघू आपण लगेच. तर 2.4 मधला फर्स्ट क्वेश्चन, पहिला प्रश्न, दिलेल्या वर्गसमीकरणे सूत्राच्या साहाय्याने सोडवा. तर त्याच्यामध्ये पहिलं गणित आहे तुम्हाला,
तुलना करा.
तेच ते एक्स स्क्वेअर
मायनस
मायनस 7x अधिक 5 0.
5.
आता काय करायचं तर दिलेल्या समीकरणाची ax वर्ग अधिक bx अधिक c equal to 0 ची तुलना करून, आता हे जे फॉर्म आहे ते ह्याच फॉर्ममध्ये एक इक्वेशन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये ते इक्वेशन काही खालीवरी करायची गरज नाही. त्याच्यामुळे आता ए ची किंमत डायरेक्ट लिहू शकता आपण. काय ए ची किंमत 1, बी ची किंमत मायनस 7, सी ची किंमत 5. हे आपल्याला किमती भेटलेल्या आहेत. आता या किमतीवरून आपल्याला किंमत काढायची आहे, एक्स ची किंमत काढायची आहे. त्याच्यामध्ये फॉर्म्युला ठेवा, आता आपण सांगितलेला minus b plus minus under root b square minus 4ac divided by 2a. आता याच्यामध्ये किमती ठेवा. बी ची किंमत किती आहे बाबा, मायनस. आता हे मायनस मायनस काय होतं तिथे डायरेक्ट प्लस होऊन जाते, तरी लिहून घ्या, एक स्टेप वाढली तर वाढली. बी स्क्वेअर म्हणजे काय, मायनस 7चा वर्ग वजा 4 गुणिले 1 आणि सी ची किंमत 5 डिवायडेड बाय ए. तर बघा इथं आता मायनस मायनस काय झाला बाबा, हे प्लस झाला, हे as it is plus minus under root 7चा वर्ग 49 वजा 4 1 4, 4 5 20 भागिले बे एक बे. आता बघा 7 plus minus under root 49 minus 20, 49 मधून 20 गेले किती उरतात, 29 भागिले 2. तर एक्सची किंमत काय आली बाबा? एक्स इक्वल टू 7 प्लस 29 भागिले 2 आणि एक्स इक्वल टू 7 वजा 29 भागिले 2. तर याचं उत्तर एवढंच आहे. एवढ्या सोप्या पद्धतीने आहे गणित, झालं एवढंच. त्याच्यानंतर दुसरं गणित आहे आपलं, सॉरी, हे फक्त तुम्हाला ABCच्या किमती काढायचे होते. प्रश्न वाचण्यामध्ये थोडं गलती झाली ना, आपण पूर्णच किंमत काढलेली आहे. तर फक्त तुम्हाला एवढी किंमत काढायची होती, ते असू द्या एवढं. पुढचं बघा आता सेकंड एक्झाम्पल, फक्त तुम्हाला याच्यामध्ये एवढंच किमती काढायच्या होत्या. थोडं कन्फ्युजन झालं, पूर्णच गणित सॉल्व्ह केलो आपण खाली. एवढंच किमती काढायच्या आहेत, काही नाही, तेवढं शिकलं तर अजून पुढची स्टेप झाली, ते हुशार झालात तुम्ही, दुसरं काही नाही. दुसरं सांगा गणित.
दोन एक्सचा वर्ग.
2x वर्ग एम
एम. बरोबर 5 एम.
बरोबर 5m वजा 5.
वजा 5.
आता काय करायचं बाबा, दिलेल्या समीकरणाची तुलना कशाशी करायचं आहे? आता डायरेक्टली दिलेल्या समीकरण ची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c equal to 0 शी करू. आता ह्याची तुलना कशाशी केलो आपण? ह्या वर्गाशी. आता ह्या फॉर्ममध्ये हे आपल्याला इक्वेशन बसवायचं आहे. तर बघा पहिला फॉर्म काय, एक्स वर्ग म्हणजे जिथे वर्ग संख्या बसवा, त्याच्यानंतर काय bx. आता इथे एक्स पुढे गेलेला आहे पद, ही इकडे आणण्यासाठी काय होते, मायनस होते, आणि हा -5 इकडे येऊन काय झाला, प्लस इक्वल टू 0. आता दिलेलं इक्वेशन आपलं परफेक्ट जमलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ABCच्या किमती लिहायच्या. आता एची किंमत किती आली, 2, बीची किंमत मधला घटक -5, चुकतं इथं असं, सी बरोबर 5, हे किमती झाल्या तुमच्या. त्याच पद्धतीने तिसरं गणित काय असणार,
वाय वर्ग बरोबर 7.
वाय वर्ग बरोबर 7 वाय. तर आता दिलेल्या समीकरणाची तुलना कशाशी करायची आपल्याला, वाय स्क्वेअर इक्वल टू 7 वाय ची तुलना एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी इक्वल टू 0 शी करू. आता याच्यामध्ये ह्याच्या तुलना याच्या बरोबर करायची, तर ह्या पद्धतीचंच आपल्याला इक्वेशन काय करावं लागेल, बनवावं लागेल. वर्गसंख्या जसंच तशी घेतलो, त्याच्यानंतर हे पद आहे, हे इकडे काय हे -7 वाय. आता इथे संख्या घ्या किंवा न घ्या, नाही घेतलं तरी चालतंय. आता हे बरोबर इक्वेशन आलं, त्याच्यामध्ये ए बी सीच्या किमती काढा. ए ची किंमत काय नाही म्हणजे काय असते 1, बीची किंमत -7 आणि सीची किंमत 0. हे झालं तुमचं ए बी सीच्या किमती. आता त्याच पद्धतीने आपल्याला पुढचं गणित बघायचं आहे. प्रश्न दुसरा, खालील वर्ग समीकरणे सूत्राच्या सहाय्याने सोडवा. तर ही तर सूत्र, आता ते थोडं एक्स्ट्रा माहिती झाली तुम्हाला. आता प्रश्न दुसरा आहे, ते फॉर्म्युल्याच्या सहाय्याने सोडवायचं आहे. तर सांगा, दुसरं प्रश्न दुसऱ्यामध्ये पहिला गणित काय क्वेश्चन?
एक्स वर्ग
एक्स वर्ग अधिक 6x अधिक 5 बरोबर 0.
अधिक 6x अधिक 5
आता याच्यामध्ये ए बी सीच्या किमती लिहून घ्या बाबा. ए बी सीच्या किमती काय आहेत? ए बरोबर काही नाही म्हणजे 1 असते, बी बरोबर 6 आणि सी बरोबर 5. ए बी सीच्या किमती झाल्या. आता अंडर रूटची किंमत डायरेक्ट काढून घ्यायचं, b square minus 4ac, कारण पुढं गणित करायला तुम्हाला सोपं जाते. बी स्क्वेअर म्हणजेच 6चा वर्ग वजा 4, एची किंमत 1 आणि बीची किंमत 5, हे सॉरी सीची किंमत. 6चा वर्ग किती? 36 वजा 4 पंचे 20. किती आली किंमत बघायची? 16. 36 मधून 20 गेले, एवढं तर येतेच. आता बघा एक्सचा formula minus b plus minus under root b square minus 4ac divided by 2a. बीची किंमत किती आहे? -6 plus minus b square minus 4ac already किंमत काढलेली आहे आपण, किती आलेली आहे? 16. एची किंमत किती आहे? 1, ॲज it is 1. -6 plus minus किती आहे बाबा? 16चं वर्गमूळ, 16चं वर्गमूळ किती आहे? 4 आलेलं आहे, बरोबर. आता -6 प्लस 4 भागिले 2 आणि इकडे काय आहे ते -6 मायनस 4 भागिले 2. आता इथं मायनस प्लस काय होते? वजाबाकी होत्या. उत्तर किती आलं? 6 मधून 4 गेले 2 उरले आणि भागिले 2. आता ह्याच्यामध्ये मायनस मायनस काय होते रे बाबा? प्लस होते. 6 आणि 4 10 भागिले 2. बे एक बे किती आलं? -1. बे एक बे बे पंचन 10. इकडे किती आलं? -5. तर हे आहे तुमचे उत्तर उकली, -1 आणि -5. तर हे आहे तुमचं वर्ग समीकरण सूत्राच्या सहाय्याने सोडवा. कळालं? हाय काही अवघड? काही बी नाही अवघड. चला क्वेश्चन 2 मधला दुसरं गणित बघू लगेच.
चला दुसरं गणित सांगा मला काय.
एक्सचा वर्ग वजा 3x वजा 2 बरोबर 0.
एक्सचा वर्ग वजा 3x. आता प्रत्येक समीकरणाला मी काही लिहत बसत नाही, याची तुलना याच्याशी करा, डायरेक्ट ABCच्या किमती लिहितो, पण तुम्हाला पूर्ण लिहावं लागेल. एक्स स्क्वेअर मायनस 3x minus 2 बरोबर 0 ची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर करू, हे पूर्ण वाक्य लिहावं लागेल प्रत्येक इक्वेशनला. तर इथे मी डायरेक्ट किमती घेतो. एची किंमत 1, बीची किंमत मायनस 3. बीची किंमत लिहिताना त्याच्याबरोबर कोण आहे काय नाही, प्लस आहे का मायनस आहे लिहा, नाहीतर उगा एकटी बायको पळून गेली तर जमणार, नवरा सोबतच पाहिजे. इथं काय सिम्बॉल घ्या सोबत, सी बरोबर काय ते मायनस 2. आता आपला फॉर्म्युला काय सांगतो, B square minus 4ac. आता बी ची किंमत किती आहे बाबा, मायनस 3. आणि वर्ग करत असताना कोणीही मायनस संख्येचा वर्ग प्लस मध्येच येतो, कारण वर्ग म्हणजे त्याच संख्येला त्याच संख्येने दोन वेळेस गुणणे. आता ए ची किंमत काय आपली 1 आणि सी ची किंमत मायनस 2. आता बघा 3चा वर्ग किती येते 9. आता इथं मायनस मायनस काय होते गुणाकारामध्ये प्लस होते, 4 1 4, 4 दोन्ही 8. आता 9 आणि 8 किती होते 17. आता लिहा formula, minus B plus minus bracket B square minus 4ac divided by 2a. आता इथं मायनस बीची किंमत ऑलरेडी आपली मायनस 3 आहे, प्लस मायनस अंडररूट 17 भागिले 2, एची किंमत काय नाही म्हणजे किती आहे 1 आहे. मायनस मायनस प्लस झाला आणि हा 17 भागिले 2. याच्यामध्येच किमती काय आल्या 3 अधिक 17 अंडररूट 17 भागिले 2 आणि 3 वजा 17 भागिले 2. हे तुमच्या समीकरणाच्या उकल आहेत. एकदम सोप्या पद्धतीत शिकवतो, कोणताही मास्तर एवढं सोप्या पद्धतीत सांगत नाही. आणि आपलं फ्री आहे क्लास, फायदा करून घ्या. तर बघा तिसरं गणित काय सांगा.
3x वर्ग अधिक 2x वजा 7 बरोबर 0.
3mचा वर्ग अधिक 2m वजा 7 बरोबर 0. आता मला सांगा एच बी आणि सीच्या किमती. ए बरोबर 3, बी बरोबर 2 आणि सी बरोबर वजा 7.
वजा 7.
आता किमती ठेवायच्या आपलं फॉर्म्युल्यामध्ये, B square minus 4ac 2चा वर्ग वजा 4 गुणिले 3 गुणिले मायनस 7 सीची किंमत, 2चा वर्ग 4. आता 4 त्रिकम 12, 12 सत्ते 84 रे 4. आता हे मायनस मायनस काय झालं? प्लस 84. उत्तर किती आलं? 88. तर बघा खाली आता x equal to minus b plus minus under root b square minus 4ac divided by 2a. बीची किंमत किती आहे? 2 minus plus minus under root 88 भागिले 2 गुणिले एची किंमत 3 आहे. आता इथं बघा minus 2 plus minus under root 88 divided by 6, minus 2 plus under root 88 भागिले 6 आणि मायनस 2 मायनस अंडर रूट 88 भागिले 6. ह्याच्यामध्ये तुम्हाला 88चे जर स्क्वेअर काढायचं असेल, हे स्क्वेअर रूट, तर ह्याचे भाग पाडू शकता. 22 गुणिले 4, 4चं वर्गमूळ 2 निघतं, इकडे 2 कॉमन काढू शकता, 2 2 3. ते आती मास्तर असतं तर तसं सांगते, आपलं आपलं चालू द्या सोप्या पद्धतीनं. चला चौथं गणित बघा, समजलं? लास्ट आजचं चौथं सांगा. चौथं गणित
5 एमचा वर्ग वजा 4 एम
5mचा वर्ग वजा 4m वजा 2 बरोबर 0.
वजा 2
बघा एची किंमत काय आहे इथं? 5, बीची किंमत प्लस 4, सीची किंमत वजा 4 आहे आणि इकडे वजा 2. B square minus 4ac minus 4 square व 4 गुणिले एची किंमत किती आहे इथं? 5 आणि सीची किंमत वजा 2. 4 4 किती? 16, वजा वजा प्लस 4 5 20, 20 गुणिले 2, 20 गुणिले 2 किती? 40. दोघांची बेरीज किती आली? 56. आता ठेवा किंमत एक्स इथे एम आहे, minus b plus minus b square minus 4ac divided by 2a minus बीची किंमत किती आहे? मायनस 4 प्लस 56, एची किंमत किती आहे? 5.
मायनस मायनस प्लस झाला, अंडर रूट 56 प्लस मायनस आहे इथं, 5 दोन्ही 10. त्याच्यानंतर बघा किंमत आलेली काय आहे त्या 4 अधिक 56 डिवायडेड बाय 10 आणि इकडे काय आहे ते 4 मायनस 56 डिवायडेड बाय 10. आता 56चे पाडायचे का, कितीने पडतात का पडत नाहीत, जाऊ दे. तर बघा आता पाडूनच बघा, 14चे अवयव पाडा हे 56चे, 14 चौक 56. आता मला सांगा 4 प्लस 4चं वर्गमूळ किती निघते 2, मध्ये काय राहिलं 14, 10, 4 वजा 2 मध्ये काय राहिला 14 छेद 10. आता इथे 2 कॉमन काढायचं, 2 कॉमन काढल्यानंतर काय राहते 2 अधिक 14, बे एक बे बे पंचन 10, इथे 2 कॉमन काढलं, 2 मायनस 14 डिवायडेड बाय 10, बे एक बे बे पंचन 10, 2 प्लस वर्गमुळामध्ये 14 भागिले 5 आणि 2 वजा वर्गमुळामध्ये 14 भागिले 5. हे लाल शाईने जे लिहिलं ते अति हुशार लेकरांचं काम आहे. चला धन्यवाद. आता पुढची गणितं उद्या पाहू ह्याच टाईमला.